डीसी प्लस स्टार्सवर मिस्टर कुणाल चौधरी आज मी आहे पाचोऱ्यामध्ये आपला एक पेशंट होता ज्यांना आपण रिकव्हर केले आपले, के आपले प्रोडक्ट्स दिले होते तर त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊया की त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि आपले कोणते प्रोडक्ट्स कितीलाने प्रोडक्ट घेतल्यानंतर त्यांना काय फायदा किंवा काय रिझल्ट आला तर आपण त्यांच्या दोघांनी जाणून घेऊया त्यांची माहिती करून अनु तुझं नाव सांग साना। माझं नाव ज्योती दळराज पाटील ये राहायला पाचोऱ्याला आहे मला आधी एक वर्षा पहिलेच गाठ होती छातीला मग चेक केलं त्याला तर मग असं असा रिपोर्ट आला मग मला असंच नाशिकच्या धुळ्याच्या डॉक्टरांनी माहिती दिली की वा असे असे प्रोडक्ट आहेत तर तुम्ही घ्याल का मग ते घेतले मी त्याच्याने मला खूप फरक पडला जेवण वगैरे पण गेलं आणि परत मला बाथरूमचा त्रास होता तो पण गेला आणि माझं म्हणजे दोन महिन्यात औषधी खाल्ले तोपर्यंत माझे डॉक्टरांनी तीन केमो जास्त सांगितले असे पण चारच केमोमध्ये मला त्या प्रोडक्टने फरक पडला आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रोडक्ट तर फरक पडला जेवण झोप वगैरे सगळं सहा महिने त्याच्याने दे मला खूप फरक पडला आणि मी चालताना मला दम लागायचा ना तो दम पण त्या मला खूप फरक पडला okay. <kuka> म्हणजे ऍक्च्युली डॉक्टरांनी सात केमो घ्यायला लावले होते त्यांना सात केमो पैकी त्यांनी आपलं मेडिसिन स्टार्ट केलं आणि दुसऱ्याच महिन्यामध्ये त्यांना असा रिझल्ट आला की पुढचे तीन केमो द्यायची गरज त्यांना पडली नाही आणि त्यांना जे म्हणजे त्यांचं जेवण जे अर्धी चपातीवर झालं होतं अर्धी चपातीवर जेवण आलं होतं त्यांचं म्हणजे अक्षरशः जेवण वगैरे जायचं नाही तर आज ते दोन अडीच तीन चार चपात्या आज त्यांचं जेवण पण आणि म्हणजे तब्येत अशी झाली होती की तुम्ही लाईव्ह बघू शकता याच्या आधी तब्येत अशी झाली होती की पूर्ण काडीसारखी तब्येत झाली होती पण आज तब्येत वगैरे पण सुधारली पाच महिने आपले प्रोडक्ट्स त्यांनी कंटिन्यू केले आणि सहा महिन्यामध्ये त्यांना चांगला तर तुम्ही दर्शक आहेत त्यांना त्यांनी घ्यायला पाहिजे थँक्यू तुमच्या माध्यमातून भरपूर पेशंटला रिकवर करायचा प्रयत्न करा किंवा भरपूर पेशंट पर्यंत आपले प्रोडक्ट्स पोहोचवण्याचा प्रयत्न करा ओके थँक्यू तर असा जबरदस्त रिझल्ट आपले एलिमेंट्स वेलनेस या ब्रँड चालेल